कधी कुणाचं स्वप्न चालण्यापूर्वीच थांबतं, कधी कुणाच्या डोळ्यात प्रकाश असूनही जग धूसर दिसतं, कधी कुणाचे हात अपुरे असले तरी त्यांचं मन मात्र पूर्ण असतं. कारण दिव्यांग म्हणजे असहाय्य नाही, ते आहेत जिद्दीचं प्रतीक, प्रेरणेचं मूर्तिमंत उदाहरण. त्यांना फक्त उपचाराची गरज नाही, तर हवी आहे साथ, शब्दातून नाही, कृतीतून. याचंच प्रतीक म्हणून एक संवेदनशील पाऊल उचललं गेलं. माननीय महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय, मुंबई यांच्या आदेशान्वये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सांगली, ग्रामपंचायत मौजे डिग्रज, सांगली मिशन सोसायटी, आस्था समाज सक्षमीकरण केंद्र सांगली आणि पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी ग्रामपंचायत मौजे डिग्रज इथं 0 ते 18 वयोगटातील दिव्यांग मुलांकरिता आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन माननीय श्री गी. ग. कांबळे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सांगली यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात दिव्यांग मुलांच्या गरजा, त्यांच्या शैक्षणिक तसंच आरोग्यविषयक समस्या, त्यांचे हक्क, अधिकार याबाबत जागृती आणि मार्गदर्शन करण्यात आलं. या शिबिराचा लाभ घेतल्याबद्दल दिव्यांग मुलांच्या पालकांचं विशेष कौतुक करण्यात आलं. या शिबिरात 70 दिव्यांग मुलामुलींनी सहभाग घेतला होता. या शिबिरासाठीचं नियोजन मौजे डिग्रजचे सरपंच युवराज टकले, ग्रामपंचायत सदस्य तसंच आस्था समाज सक्षमीकरण केंद्र सांगलीचे कर्मचारी यांनी केलं होतं. ॲडव्होकेट अमोल डोंबे यांनी दिव्यांग अधिकार व कायदा याबाबत माहिती देऊन मार्गदर्शन केलं. पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली यांचं पथक आरोग्य शिबिरासाठी उपस्थित होतं. यावेळी सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सांगली माननीय श्री गी. ग. कांबळे यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि भविष्यात कोणतीही अडचण आल्यास जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कार्यालय, विजयनगर, सांगली इथं संपर्क साधण्यास सांगून दिव्यांग मुलांना आणि पालकांना आश्वासित केलं. आपण आधार बनू, हात देऊ, साथ देऊ, त्यांच्या स्वप्नांना नवी उभारी देऊ. न्याय, अधिकार आणि समानतेच्या वाटा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आहे हक्काचा दाता. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सांगली यांच्याकडून जनहितार्थ प्रसारित.